हुंड्यापायी होणाऱ्या छळामुळे पुण्यातल्या vaishnavi hagawane या विवाहितेनं आत्महत्या केली. वैष्णवीच्या सासरच्यांची राजकीय पार्श्वभूमी असल्यानं या प्रकरणाची राज्यात जोरदार चर्चा सुरू आहे. वैष्णवीच्या निमित्तानं पुन्हा एकदा हुंडाबळीचा विषय चर्चेत आलाय. याच पार्श्वभूमीवर हुंडाबळीची पुणे जिल्ह्यातली धक्कादायक आकडेवारी आता समोर आली आहे. विद्येचं माहेरघर म्हणवलं जाणाऱ्या या पुणे शहरात महिला अजूनही सुरक्षित नसल्याचंच दिसतंय. निरनिराळ्या कारणांनी महिलांचा छळ हा सुरूच आहे हे अनेक घटनांवरनं दिसून येत आहे. गेल्या 3 वर्षात पुणे शहरात तब्बल 30 विवाहितांनी सासरच्या मंडळींच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्यात. हुंड्यासाठी अजूनही असंख्य विवाहितांचा छळ सुरूच आहे. पुणे शहरामध्ये दररोज दाखल होणाऱ्या गुन्ह्यांमध्ये महिला अत्याचाराच्या गुन्ह्यांचं प्रमाण हे मोठं आहे. घरगुती हिंसाचाराच्या दरवर्षी जवळपास 250 ते 300 केसेस या दाखल होत आहेत. त्यावर एक नजर टाकूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. आकडे काय सांगतायत 2023 ते 2025 मधले ते बघा. हुंडाबळीच्या जवळपास 13 घटना घडल्या आहेत, तर आत्महत्येच्या 42 घटना घडल्या आणि विवाहितेला आत्महत्येसाठी प्रवृत्त करण्याच्या सुद्धा 30 घटना घडल्या आहेत. 3 वर्षांमध्ये तब्बल 30 विवाहितांनी या पुणे शहरामध्ये सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या आहेत. पैशाच्या या हव्यासातून टोमणे आणि घरगुती हिंसाचाराचे शहरामध्ये दरवर्षी 250 ते 300 गुन्हे जवळपास दाखल होत असतात. लग्नामध्ये कोट्यवधी रुपयांची उधळण करून सासरच्या मंडळींची प्रत्येक अपेक्षा पूर्ण करून सुद्धा विवाहितेनं जीवन संपवण्याचा मार्ग निवडला. vaishnavi hagawane या विवाहितेनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं आणि त्यामुळे राज्यभरात हुंड्याविरोधात संतापाची लाट पसरली आहे. लग्नाच्या वेळी ठरलेला हुंडा दिल्यानंतरही आणि हुंड्यासाठी केला जाणारा छळ आणि सतत त्यावरनं टोमणे मारणे अशा विविध प्रकारचे दरवर्षी जवळपास 250 ते 300 गुन्हे दाखल होत आहेत. सुशिक्षित आणि उच्चभ्रू कुटुंबात सुद्धा याची संख्या कमी नाहीये आणि पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये तर याचं अधिक प्रमाण असल्याचं दिसतंय. पैशाच्या हव्यासातून प्रेमविवाह केलेल्या vaishnavi hagawaneला घरगुती हिंसाचाराला बळी पडावं लागलं. नवऱ्यासह सासरच्या मंडळींकडनं होणारा घरगुती हिंसाचार हे खरं तर आजच्या घडीला सुद्धा भीषण वास्तव समजलं जात आहे. सुशिक्षित उच्चशिक्षित कुटुंबाकडून सुद्धा सुनेचा छळ हा मोठ्या प्रमाणावर केला जातोय. यामध्ये प्रामुख्यानं पुरुषी मानसिकता, हक्क गाजवण्याची वृत्ती आणि त्यामुळे असंख्य विवाहिता आजही हतबल आहेत. दारू पिऊन बायकोला मारहाण करणाऱ्यांची संख्या सुद्धा शहरामध्ये कमी नाहीये. पोलिसांकडे ही जेव्हा प्रकरणं येतात त्यावेळी समुपदेशन केल्यानंतर सुद्धा हे प्रकार जेव्हा थांबत नाही तेव्हा पुढे गुन्हे दाखल होतात. 3 वर्षात 30 विवाहितेंनी सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची ही धक्कादायक आकडेवारी पुणे शहरातली समोर आली आहे. महिलांनी असं टोकाचं पाऊल उचलण्याआधीच त्यावर आता कायदेशीर मार्गानं तोडगा निघणं किती आवश्यक आहे हे वैष्णवीच्या निमित्तानं पुन्हा एकदा समोर आलंय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.